आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
शेतकऱ्यांचे कैवारी, जननायक, जनसेवक महादेव कोगनुरे पोचले शेतकऱ्यांच्या बांधावर. शेतकऱ्यांचं पुसलं अश्रू. दक्षिण सोलापूर तालुक्यात गेल्या दोन दिवसापूर्वी अवकाळी पावसाच्या तडाख्यात पिकांचं मोठं नुकसान झालं. त्यासाठी एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा सागर सिमेंटचे व्यवस्थापक महादेव कोगनुरे यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील अनेक गावांना भेटी देऊन शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांचं अश्रू पुसण्याचं काम केलं आहे. यावेळी शेतकऱ्यांशी बोलताना महादेव कोगनुरे म्हणाले की, प्रशासनाच्या दरबारी शेतकऱ्यांची व्यथा मांडून बाधित पिकाची तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं आहे. मागच्या आठवड्यात दक्षिण सोलापूर तालुक्यात अनेक भागात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाच्या तडाख्यात शेत शेतातील पिकांचं मोठं नुकसान झालं. यावेळी उन्हाळी गहू, भुईमूग, कांदा, भाजीपाला, मका या पिकासह फळपिकांचं नुकसान झाल्यानं शेतकरी हवादिल झाला आहे. त्यासाठीच कोगनुरे यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील अनेक गावांना तसेच हदवाड भागातील घरांना भेटी देऊन नुकसानीची पाहणी केली आहे. यावेळी एम के फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.